विकास कामांसाठी निधी आणला आणि त्यात अनेक भानगडी केल्या. आता गुरुदक्षिणा देण्याची वेळ आल्यावर गुरुच्याच पाठीत खंजीर खुपसण्यात आला, असा आरोप पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राजे समरजित घाटगे यांचा थेट नामोल्लेख न करता केला. तर नेते सांगतात म्हणून नव्हे, तर दोन्ही बाजूंना विकास कामांचा थर्मामीटर लावूनच मतदान करण्याचे आवाहनही त्यांनी केले. कागल विधानसभा मतदारांच्या इचलकरंजीत आयोजित विजय संकल्प मेळाव्यात नामदार मुश्रीफ बोलत होते. यावेळी इचलकरंजीतील प्रमुखांनी कागलचे मतदार मुश्रीफ यांच्याच पाठीशी राहतील असा विश्वास व्यक्त केला. नामदार मुश्रीफ यांनी विधानसभा निवडणूक दोन प्रवृत्तींची आहे. एका बाजूला जात धर्म न बघता काम करणारा, विकास कामासाठी झोकून देणारा, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांना तुरुंगात घालून आपण आमदार होऊ शकतो हे स्वप्न पाहणारी, राधानगरी आणि भुदरगडमधील संजय गांधी निराधार योजनेच्या तक्रारी करणारी, तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर दबाव आणून चार हजार लाभार्थ्यांची पेन्शन बंद करणारी आणि शाहू महाराजांनी दिलेली शंभर एकर जमीन शेतकऱ्यांकडून काढून घेणारी प्रवृत्ती आहे. मी पस्तीस वर्षे शरद पवार यांच्यासोबत सुखदुःखात राहिलो. सार्वजनिक विकास कामांची पुस्तिका काढली असून त्यामध्ये मतदारसंघात खेचून आणलेला निधीचा आकडा पाहिला तर विरोधकांचे डोळे पांढरे होतील, असेही ते म्हणाले. राष्ट्रवादी इचलकरंजी जिल्हा शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ हे सर्वसामान्यांचे समस्या सोडवणारे हक्काचे नेते असल्याने इचलकरंजीकर निश्चितपणे त्यांच्याच पाठीशी राहतील असा विश्वास व्यक्त केला. भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी मुश्रीफ यांनी कामाचा डोंगर उभा केला असून इचलकरंजीकर त्यांच्या विजयात खारीचा वाटा उचलतील अशी ग्वाही दिली. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी मुश्रीफ यांना अधिकाधिक मतदान होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी सदाशिव उपासे महाराज, पुंडलिकभाऊ जाधव, भैया माने, युवराज पाटील, विलास गाताडे, अमरीश घाटगे, अमित गाताडे, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.